नमस्कार, न्यूजशाहीमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आता कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघात आलेला आहोत. आपल्यासोबत आहे दीपाली दीपक पाटील, त्यांच्याशी आपण संवाद साधून चर्चा करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आता अ, मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये तुम्ही सभापती म्हणून निवडून आला होता. एक अ, सर्वसाधारणपणे यावर्षी सुद्धा पंचायत समिती असू दे किंवा जिल्हा परिषद असू दे, महिलांना आरक्षण आहे. तर एक महिला म्हणून महिलांसाठी काय उपाययोजना करण्याचे तुमचं विजन आहे?
महिलांच्यासाठी मोफत गॅस कनेक्शन आणि इतर कामे त्यांना करावी अशी माझी एक इच्छा आहे. म्हणजे एक लहान म्हणजे गोरगरीब महिलांना त्यांचे विकास कामं मी काहीतरी करू शकेन याच्यासाठी माझी इच्छा आहे.
छान. अ, तुम्ही मागील वर्षी अ, सभापती म्हणून होता, तर तुमचे ध्येय काय होते? तुम्ही विजन काय ठेवला होता की लोकांसाठी कोणत्या पद्धतीने तुम्ही सेवा करणार?
वीज लोकांची मी सभापती असतानाच कोरोना आला. कोरोनासारख्या भयंकर आजाराने थैमान घातल्यानंतर माझे मिस्टर स्वतः कोरोना पॉझिटिव्ह असताना प्रत्येक तालुक्यातले प्रत्येक गाव नि गाव एक एक पेशंट राधानगरीत नेऊन आम्ही त्यांना सेवा देण्याचे काम केले. तसंच माझ्या राधानगरी पंचायत समितीमधील अंगणवाडी सेविका ते आशा सेविका सकट गावातले सर्व आणि तालुक्यातील सर्व प्रशासनाने सहकार्य उत्तमरित्या केले.
अ, मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये ज्यावेळेला तुम्ही सभापती होत्या त्यावेळेला तुमच्या माध्यमातून गावच्या विकासासाठी कोणती कामे अ, म्हणजे रुजू झाली आहेत किंवा लोकांना स- अ, फायदा असा झालेला आहे सरकारी योजनांचा वगैरे?
हां, सभापती असताना कोरोना आल्यानंतर पंचायत समितीचा निधी मला भरपूर जास्त मिळू शकला नाही. त्यामुळे मी बाहेरून निधी आणून तालुक्यात पन्नास ते साठ लाखांची विकास कामे, छोटे रस्ते असू देत, गटरी असू देत, मंदिरांना फरशी अशी छोटी छोटी पन्नास साठ लाखाची कामे केलेली आहेत.
अ, तुम्हाला असं काय वाटतं का की या मतदारसंघामध्ये काही कामे जी प्रलंबित राहिली ते आता तुम्ही अ, जिल्हा परिषदमध्ये निवडून आला तर ती करू शकाल असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच करू शकेन मी, कारण की माझी एक इच्छा आहे, मी पंचायत समितीला जी कामे करू शकले नाहीत, जी राहून गेलेत, रस्ते असतील, मोठमोठे मंदिरांचे आहे निधी असेल, हे असं एक माझं ध्येय होतं की मी पंचायत समितीत मला करता आलं नाही ते मी जिल्हा परिषदला पुढं करू शकेन, त्यासाठी मी इच्छुक आहे.
अ, कोणती कामे अशी? अ, एक अ, हे विचारायचं होतं की अ, आता स- म्हणजे जिल्हा परिषदेला असू दे किंवा नगरपंचायत समिती, सगळे म्हणतात की म्हणजे रस्ते, मंदिरे हा खरंच विकसनशील अ, प्रदेश किंवा विकसनशील गाव म्हणून रस्ते आणि मंदिरे करणं हाच अ, विकास आहे की गावातील अ, लोकांच्या समस्या सोडवणं हा खरा विकास मानला जातो?
गावातील लोकांची समस्या सोडवणं पण महत्त्वाचं आहे. मग त्या शाळा असतील किंवा आरोग्याबद्दल काहीतरी दवाखाना असेल, ते महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, ते पण करावं अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही ज्यावेळेला मागील वर्षी निवडून आला त्यावेळेला तुमच्या विरोधात जे होते ते यावेळेला सुद्धा तुमच्या विरोधात म्हणजे उभे असणारच आहे, तर त्याबद्दल तुमचा दृष्टिकोन काय आहे?
त्याच्याबद्दल असं काय दृष्टिकोन नाही आहे, ते काय आपलं हे आहे, आपण पण उभा राहू शकतो. मतदानाचा हा हक्क हा प्रत्येकालाच आहे, त्यामुळं काय त्यांना काय आपण बोलू शकत नाही. आपण जसं प्रयत्न करतो, आपण आपल्याला पंचायत समितीला हे झालं, पुढे जिल्हा परिषद घ्यावी, तसंच त्यांनी पण घेतील.
अ, आता हा राधानगरीमध्ये कसं रस अ, वाहतुकीचं दळणवळण असू दे किंवा अ, रस्त्यांचं जी अवस्था म्हणजे खराब आहे, पक्के रस्ते नाही आहेत, तर लोकांना रोजगारासाठी येणे जाणं करण्यासाठी खूप असं म्हणजे अ, अ, काय म्हणतात त्रास होतोय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्रास होतो. नक्कीच मला वाटते की मी जिल्हा परिषदला जर निवडून आले तर पहिली कामं रस्त्यांची घेणे, कारण की आता आपल्या ह्या तालुक्यातील जिल्ह्यातील ह्या रस्त्यांची अवस्था फार म्हणजे दुरावस्था वाईट आहे.
हं.
पावसाळ्यात तरी एकदम अपघात होण्याचे चान्स जास्त भरपूर असतात, त्यामुळं पहिला मुद्दा असेल की माझ्या रस्त्यांची कामे.
अ, एक महिला म्हणून तुम्ही अ, निवडणुकीमध्ये किंवा मतदारसंघामध्ये निवडून आला तर कोणत्या उपाययोजना राबव अ, राबवता येतील तुम्हाला किंवा तुम्ही राबवू इच्छित आहात?
महिलांच्यासाठी आणि तालुक्यातील जे कामे माझी अपुरी राहिलेली आहेत ती मी उपाययोजना करेन शाळेच्यासाठी आणि मेन म्हणजे आरोग्य विभागासाठी ते करण्याची माझी इच्छा आहे, ते पूर्ण करेन.
पूर्ण करा. आता अ, दोन म्हणजे गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे सभापती वगैरे झाले होते त्यांनी पण विकास कामे भरपूर केली आहेत, पण आताच्या अ, या घडीला एक जिल्हा परिषद सभापती म्हणून तुम्ही जर निवडून आला तर सर्वात अ, सर्वात प्रथम प्राथमिकता तुम्ही कोणत्या उपाययोजनांना द्याल, या गावामध्ये असू दे किंवा या जिल्हा परिषद अ, संघामध्ये असू दे?
मतदारसंघामध्ये जरी असलं तर प्राथमिक म्हणजे मी पूर्ण आरोग्याला महत्त्व देईन. महत्वाचं आपलं अगोदर ते आरोग्यच आहे, आरोग्य, त्याच्यानंतर जे आपल्या भागातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील आपल्या मंदिरं व्यवस्थित नाही आहेत त्याच्यासाठी करीन.
आरोग्याचं.
आणि शाळा मेन महत्त्व म्हणजे आपल्या शैक्षणिकदृष्ट्या हे आपला भाग अजून सुद्धा जरी राधानगरी तालुका आपला प्रथम असला, मुले जरी हुशार असली तरी पण काही ह्या छोट्या शाळेतल्या किरकोळ ज्या बाबी आहेत त्या आपल्या प्रशासनामधून कमी पडतंय, त्याच्यासाठी प्रयत्न करेल.
हं.
शिक्षणाला महत्त्व देत नाही म्हणूनच तर आपल्याला मुलींच्या शिक्षणाच्यासाठीच हा प्रयत्न करायचा आहे. कारण की पहिल्यापासूनच ही आपली चाल चालू आहे की चूल मूल, मुलीचं म्हणलं की चूल मूल फक्त हेच फक्त झालेलं आहे.
हं. चूल आणि मूलच.
त्याच्यासाठीच मुलींच्यासाठीच प्रयत्न करावा असं मला वाटतंय. कारण की मुलींच्यासाठी कॉलेजेस असतील, शाळा असेल, ही व्यवस्थित त्यांच्यात दुरुस्ती करावी अशी माझी इच्छा.
हं.
प्राथमिकता मी त्यांना लक्ष देणार, कारण की शाळा ही आपली मुलींची हे महत्वाचं आहे आपल्यासाठी, त्यामुळे त्यांच्याकडे पहिला लक्ष देणार. नंतर मग आपली विकास कामे, रस्ते असू देत, गटरी असू देत, मग आपलं प्रशासकीय आपलं दवाखाने असू द्यात त्याच्यावर लक्ष देईन.
म्हणजे आता कसं हा राधानगरी अ, डोंगराळ भाग आहे, त्यामुळे इथं पावसाचं प्रमाण सुद्धा जास्त असतं आणि पुराचं सुद्धा.
आरोग्य विभाग. येस.
तर पुराच्या वेळेला जो कोविडचा हे होता दोन हजार एकोणीस मध्ये जो अ, पूर आला किंवा हे, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय उपाययोजना केला होता काय? किंवा कोविड काळामध्ये दुसरे काय असे वेगळे उपाययोजना राबवल्या होत्या का?
कोविड काळामध्ये केल्या होत्या की गोळ्या औषधं राधानगरीसनं आणून आम्ही स्वतः, माझी मुलगी आणि मिस्टर गोळ्या औषधं, सर्दी ताप खोकला आम्ही स्वतः घरात ही औषधं दिलेली आहेत राधानगरीतनं आणून.
हं, हं.
कारण की किरकोळ सर्दी ताप आला की पॉझिटिव्ह व्हायचे पेशंट, त्यामुळं तिकडं राधानगरीला जाऊन त्यांना तेवढे बेड पण उपलब्ध नव्हते त्यावेळी.
हो.
आणि नेमकं सभापती व्हायलाच हा कोरोनानं थैमान घातलेला होता.
हं.
त्या काळात हा एवढा आमच्यासाठी काळ वाईट होता की सांगण्यासारखं नाही. त्यामुळं त्यांच्या लोकांच्याकडे लक्ष देणं हेच महत्वाचं पहिलं होतं. अगदी पेशंट पॉझिटिव्ह पेशंट माझ्या मिस्टरांनी हातातून बाहेर गाडीत नेऊन ठेवलेत आणि प्रत्येक पेशंटना घरात नेऊन सोडण्याचं काम सुद्धा केलेलं आहे त्यांनी.
तर एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटते, ही म्हणजे लोकांची मानसिकता तुम्ही काही टक्क्यांमध्ये असेल किंवा प्रमाणात बदलू शकाल का?
हो, मी तो प्रयत्न करेन, कारण की पहिल्यापासूनच आपलं चाललेलं आहे की चूल आणि मूल फक्त महिलांनी बघावं, खरं तसं नाही. आता ह्यो आपण दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि आपणच जर गावापासून सुरुवात केली तर आपण जिल्ह्यापर्यंत जाऊन त्याचा काहीतरी फायदा घेऊ शकतो. त्यामुळे आपणच हा प्रयत्न केला पाहिजे. माझं असं मत सगळ्या महिलांना सांगण्यात आहे की कारण की त्या आपल्या पदाचा वापर त्यांनी चांगल्या प्रकारे करून घ्यावा, कारण की हे पद आपल्याला मिळ मिळता मिळत नाहीये.
हं.
त्यामुळं त्यांनी त्या पदाचा वापर व्यवस्थित करून घ्यावा, कारण की आपला ह्या भाग जसा सुलभ होईल त्याचं लक्ष द्यावं.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.